श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील वरुथिनी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या एकादशीबद्दल बोलू. ही वरुथिनी एकादशी अतिशय शुभ आणि भाग्य आणणारी एकादशी मानली जाते. जर कोणत्याही स्त्रीला किंवा व्यक्तीला आयुष्यात अडचणी येत असतील, दुर्दैव येत असेल आणि ती या एकादशीला व्रत करते तर तिचे सौभाग्य जागृत होऊ शकते. ज्यांना मुले होऊ शकत नाहीत, ज्यांच्या नशिबात अडथळे येत आहेत, ज्यांना त्यांच्या आयुष्यात काही जुन्या अडचणींचा सामना करावा लागत आहे, त्यांना या उपवासाचा फायदा होऊ शकतो. एकादशीचा प्रभाव खूप शुभ मानला जातो. हे सर्व दुःख दूर करणारे मानले जाते. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या येत असतील, कोणत्याही समस्या दीर्घकाळ टिकत असेल तर वरुथिनी एकादशीचे व्रत हा एक चांगला उपाय असू शकतो. जर तुम्हाला तुमच्या जीवनात शांती हवी असेल, मोक्षाकडे वाटचाल करायची असेल तर ही एकादशी एक उत्तम साधन आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की या एकादशीचे व्रत कसे करावे, कोणत्या वस्तू दान कराव्यात, पूजेची पद्धत कशी असेल, उपवासाचे नियम काय असतील. या दिवशी काही गोष्टींचा त्याग करावा लागतो आणि काही गोष्टी वापरू नयेत. एक दिवस आधी कोणत्या गोष्टींचा त्याग करावा याबद्दलही एक नियम आहे. हा उपवास कोणत्या दिवशी करावा, त्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल, पूजेची वेळ काय असेल, आम्ही तुम्हाला हे सर्व सांगू. आम्ही जी काही माहिती देतो ती पंचांग आणि पुराणांवर आधारित आहे. कोणता व्रत ठेवावा, सण कसा साजरा करावा, पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे, हे सर्व आम्ही तुम्हाला सविस्तरपणे सांगत आहोत. जर तुम्हाला अशी उपयुक्त माहिती मिळवायची असेल तर Glow Marathi सदस्यता नक्कीच घ्या. माहिती सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही उपयुक्त वाटला तर कृपया एक लाईक करा. तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि उपवासाच्या यशासाठी कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नारायण नमः. मंत्राचे अपार वैभव आहे आणि तो वैशाख महिन्यातील मूळ मंत्र मानला जातो. हा मंत्र जितका जास्त जपता येईल तितका लिहा. तुळशीला पाणी अर्पण करतानाही ओम नारायणाय नमः म्हणा. पिंपळाचे झाड जाळतानाही तेच म्हणा. स्नान करून पूजा करा. प्रत्येक कामात या मंत्राचा जप करा. खाली टिप्पणी द्या तर त्यातही ओम नारायणाय नमः लिहा. तुम्ही जितके जास्त या मंत्राचा जप आणि लेखन कराल तितकेच तुम्हाला या संपूर्ण वैशाख महिन्यात 1000 पट जास्त पुण्य मिळेल.
पद्मपुराणातही याचा उल्लेख आहे. या मंत्राचा महिमा किती महान आहे याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला आधी दिली होती. तर आता माहिती सुरू करूया. चला येणाऱ्या एकादशीबद्दल बोलूया. ही कृष्ण पक्षाची पहिली एकादशी असेल आणि तिचे नाव वरुथिनी एकादशी आहे. ही अशीच एक एकादशी आहे जी तुमच्या जीवनातील दुर्दैव दूर करू शकते. जर आपण पुराणांबद्दल बोललो तर त्यामध्ये सर्वात जास्त वर्णन केलेली एकादशी म्हणजे वरुथिनी एकादशी. ही जगातील सर्वात पुण्यपूर्ण एकादशी असल्याचे म्हटले जाते. पुराणांमध्ये असे म्हटले आहे की सर्वात मोठे दान म्हणजे मुलीचे दान. आपल्या सनातन धर्मात कन्यादान हे श्रेष्ठ मानले जाते. याद्वारे देव, मानव आणि पूर्वज तिघेही संतुष्ट होऊ शकतात, म्हणूनच त्याला महादान म्हणतात. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने 1000 मुलींच्या दानाइतके फळ मिळते. अनुदान आणि कन्यादानातून जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य या व्रतातून मिळू शकते. मी तुम्हाला एकादशीचा उपवास करण्याचा सल्ला देईल. परमेश्वराची पूजा करा, कथा ऐका आणि विधीनुसार उपवास करा. हे व्रत तुमच्या आयुष्यातील त्रास दूर करेलच, पण तुम्हाला परलोकातही मदत करेल. हे उपवास केवळ मृत्यूनंतरच उपयुक्त नाही, तर त्याचा परिणाम या जगातही दिसून येतो. जर तुम्ही ठरवलेल्या पद्धतीने उपवास केला तर तुमचे सौभाग्य वाढेल. आयुष्यात आर्थिक, शारीरिक, मानसिक, घरगुती त्रास, भांडणे, कामातील समस्या, व्यवसाय किंवा नोकरी असो, या सर्वांचे समाधान या उपवासात लपलेले आहे. हे व्रत पूर्ण भक्तीने आणि नियमांनुसार पाळले पाहिजे. या वरुथिनी एकादशीचे काही नियम इतर एकादशींपेक्षा वेगळे आहेत. हे नियम तुम्हाला सांगितले जातील. मी स्वतःचे काहीही जोडत नाहीये. पुराणात लिहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. आता आपण या एकादशीची पूजा कशी करावी याबद्दल बोलूया. त्याचे नियम काय असतील आणि हा उपवास कधी करावा. ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी दशमी तिथीपासूनच काही गोष्टींचा त्याग करावा. जिथे पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. हा नियम उपवासाच्या एक दिवस आधी लागू होतो. मांस वगैरे अजिबात खाऊ नये. याशिवाय मसूर, हरभरा डाळ, हिरव्या भाज्या, हरभरा आणि कोंड्याचे पालेभाज्या खाऊ नयेत. मधु म्हणजेच मध देखील वापरू नये. आता तुम्ही विचाराल की जर पंडितजी मध घेणार नाही तर पंचामृत कसे तयार होईल? म्हणून तुम्ही पंचामृतात मधाऐवजी गंगाजल घालू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे दशमी तिथीला दुसऱ्याचे अन्न खाऊ नये आणि दोनदा जेवू नये. त्या दिवशी फक्त एकदा जेवा आणि दुपारनंतर काहीही खाऊ नका.
तुम्ही उपवासाच्या एक दिवस आधी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात करावी. वरुथिनी एकादशीच्या उपवासात हा एक महत्त्वाचा नियम पाळला पाहिजे. आता जर आपण उपवासाच्या दिवसाबद्दल बोललो तर या दिवशी सुपारी खाऊ नये. जर एखाद्याला पान, गुटखा किंवा तंबाखू खाण्याची सवय असेल तर त्याने उपवासाच्या काळात हे पूर्णपणे टाळावे, कारण यामुळे उपवास खराब होतो. टूथस्टिकचा वापरही करू नये. आपण दररोज वापरत असलेल्या टूथपेस्ट किंवा टूथ पावडरमध्ये मीठ किंवा रसायने असतात, म्हणून हे देखील करू नये. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नये, कोणाबद्दलही गप्पा मारू नये आणि वाईट लोकांशी बोलू नये. उपवासाच्या वेळी रागावू नये किंवा खोटे बोलू नये. जर आपण अन्नाबद्दल बोललो तर त्या दिवशी फक्त फळेच खावीत. तेल, मसाले आणि मीठ या तीन गोष्टी पूर्णपणे सोडून दिल्या पाहिजेत. उपवासाच्या काळात या गोष्टी खाऊ नयेत. दशमी तिथीपासूनच त्यांचे सेवन बंद करावे आणि एकादशीच्या दिवशी तर अजिबात नाही. आता आपण एकादशीबद्दल बोलूया. उपवासाच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे आणि शक्य असल्यास स्नान केले पाहिजे. विशेषतः वैशाख महिन्यात स्नानाला खूप महत्त्व आहे. वैशाख महिन्यात स्नान करण्याचे पुण्य इतके महान आहे की ते कार्तिक महिन्यात स्नान करण्यापेक्षा 1000 पटीने जास्त असल्याचे म्हटले जाते. पण त्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. याचे कारण भगवान विष्णूने यमराजांना दिलेले एक वचन आहे. त्यांनी म्हटले होते की वैशाख महिन्याचे पुण्य वर्षातील सर्व महिन्यांमध्ये श्रेष्ठ आहे. जर कोणी कार्तिक महिना सर्वात मोठा मानत असेल तर तो गैरसमजात आहे. आम्ही पद्मपुराणातून त्यांचे संपूर्ण वर्णन एका व्हिडिओमध्ये घेतले आहे, ज्यामध्ये स्वतः भगवान विष्णू वैशाख महिन्याचा महिमा वर्णन करतात. पण कलियुगात लोकांना या महिन्याबद्दल फारच कमी माहीत आहे, त्यामुळे त्याबद्दल जागरूकता नाही. जर तुम्हाला या व्हिडिओद्वारे हा महिमा समजला तर तुम्ही या वस्तुमानापासून दूर राहू शकणार नाही. वैशाख महिन्यात स्नान आणि दान करण्याचे महत्त्व अनमोल आहे. असे म्हटले जाते की जेव्हा लोक या महिन्यात स्नान करू लागले तेव्हा यमराज स्वतः घाबरले, कारण जेव्हा जेव्हा पृथ्वीवरील लोक या महिन्यात स्नान करून पुण्य कमवू लागले तेव्हा नरक रिकामा होऊ लागला. यमलोकात एकही पापी सापडला नाही, कारण लोक त्यांचे पाप धुवून मुक्त होत होते. दुःखी यमराज भगवान विष्णूंकडे गेले आणि म्हणाले, प्रभू, तुम्ही असा महिना तयार केला आहे की 7 पिढ्यांपासून माझ्या ठिकाणी पापे भोगणाऱ्यांनाही स्नान केल्यानंतर मुक्तता मिळाली. माझे काम थांबले आहे. ही एक अतिशय मनोरंजक घटना आहे. तुम्ही हे ऐकलेच पाहिजे. म्हणून एकादशीच्या दिवशी तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठावे लागेल. जागे झाल्यानंतर आंघोळ वगैरे करा आणि प्रथम पूजास्थळ स्वच्छ करा आणि नंतर तेथे पूजा करण्याचे सर्व सामान गोळा करा. आता एका स्थितीत बसा. आता आपण पूजेसाठी कोणते साहित्य आवश्यक आहे याबद्दल बोलूया. ते काळजीपूर्वक लिहून ठेवा.
भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा चित्र असावे, विशेषतः त्यांचे माधव रूप. जर तुमच्याकडे हे चित्र किंवा मूर्ती असेल तर ते खूप छान होईल, कारण दोन्ही एकादशींना माधव रूपाची पूजा केली जाते. याशिवाय तुम्हाला पंचामृतासाठी एक स्टूल, पिवळे कापड, रोली, मोळी, पान, सुपारी, लवंग, वेलची, अगरबत्ती, फुलांचा हार, काही उघडी फुले, एक चित्र किंवा जानू आणि तांब्याचे भांडे आवश्यक आहे. कच्चे दूध, दही, तूप, मध आणि साखर. पण एकादशीच्या उपवासात मध निषिद्ध आहे, म्हणून तुम्ही त्याऐवजी गंगाजल वापरावे. सर्व साहित्य आगाऊ गोळा करा. आता एक स्वच्छ तांब्याचे भांडे घ्या. प्रथम ते मुलांकडून स्वच्छ करून घ्या आणि नंतर ते गंगेच्या पाण्याने भरा. नंतर शुद्ध पाणी घाला. आता पूजेसाठी चटईवर बसा. पूजा सुरू करण्यापूर्वी एक फूल घ्या आणि ते सर्व साहित्यांसह आणि पूजास्थळावर ठेवा. यामुळे जागा आणि साहित्य दोन्ही शुद्ध होईल. नंतर पाणी शिंपडा आणि मंत्राचा जप करा, ज्यामुळे ती जागा शुद्ध होईल. आता परमेश्वराला त्याची जागा ठेवण्यापूर्वी हातपाय धुवा. उजव्या हाताने थोडे पाणी घ्या, हात धुवा आणि नंतर देवाची मूर्ती स्थापित करा. स्टूलवर पिवळा कापड पसरवा. नंतर तिचे देवाचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. प्रतिष्ठापना करताना भक्तीने प्रार्थना करा. हे प्रभू, हे देवा, आम्ही तुम्हाला आदरपूर्वक आमंत्रित करतो. कृपया आमच्या घरी या आणि या पूजेमध्ये सामील व्हा. आता देवाच्या चित्राला आसन देऊन त्यांची स्थापना करा. ज्यांच्याकडे व्यासपीठ नाही ते कोणत्याही स्वच्छ ठिकाणी देवतेची स्थापना करू शकतात. एखाद्याचे मातीचे घर असेल तरी ते स्वच्छ करून भक्तीने तिथे देवाची स्थापना करता येते. देवाला भक्तीची आवश्यकता असते, स्थान नाही. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली तर ती सोनेरी व्यासपीठ असो किंवा माती, दोन्ही समान मानले जातात. बसवल्यानंतर दिवा समोर ठेवा, तुपाचा दिवा लावा आणि त्याच्याखाली एक लहान आसन ठेवा. दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवू नका. त्याखाली एक आसन द्यावे आणि तिथे धूप ठेवावा. आता तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि धूपही तेवत ठेवावा लागेल. मग उपवास करण्याचा संकल्प करा. संकल्प करण्यासाठी उजव्या हातात पाणी घ्या, तसेच दक्षिणा म्हणून एक नाणे ठेवा. आता 3 वेळा ओम श्री विष्णू म्हणा. ओम श्री विष्णू, ओम श्री विष्णू. आता तुमचे नाव, तुमचे गोत्र, तुम्ही जिथे बसला आहात ती जागा, घराचा क्रमांक, परिसराचे नाव आणि शहराचे नाव घ्या. मग म्हणा की वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीच्या शुभ दिवशी मी दीर्घायुष्य, आरोग्य, सौभाग्य, आनंद आणि संपत्ती प्राप्त करण्यासाठी एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प करतो.
मी हा संकल्प भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करतो. मग हात जोडून देवाला प्रार्थना करा. आता देवाची पूजा करायला सुरुवात करा. देवासमोर एक वाटी किंवा प्लेट ठेवा, ज्यामध्ये तुम्ही पूजा साहित्य अर्पण कराल. सर्वप्रथम आपण देवाला श्लोक आणि अर्घ्य अर्पण करू. श्लोकाच्या रूपात एक चमचा पाणी अर्पण करा आणि ओम भूर्भुवः स्वाहा श्री माधवाय नमः पद्यम समर्पयामी म्हणा. अर्घ्य म्हणून आणखी एक चमचा पाणी अर्पण करा. ओम भूर्भुवः स्वाहा नारायणाय नमः अर्घ्य समर्पयामी. नंतर त्याला पाण्याने तोंड स्वच्छ करायला सांगा. एक चमचा पाणी द्या. ओम भूर्भुवः स्वाहा नमः आचमनीयम समर्पयाम. आता त्याला आंघोळ घाला. प्रथम एक चमचा शुद्ध पाणी द्या. ज्यांच्याकडे मूर्ती आहेत त्यांनी त्या फक्त प्रतीक म्हणून अर्पण कराव्यात. मग त्याला पंचामृताने आंघोळ घाला. कच्चे दूध, दही, तूप, गंगाजल आणि साखर मिसळून पंचामृत तयार करा आणि ओम भूर्भुवः स्वाहा श्री माधवाय नमः पंचामृत स्नानम समर्पयामी म्हणा. यानंतर त्याला पुन्हा शुद्ध पाण्याने आंघोळ घाला. ओम भूर्भुवः स्वाहा श्री माधवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता देवाला कपडे अर्पण करा. स्वच्छ कपड्याचा कोणताही तुकडा द्या. ओम भूर्भुवः स्वाहा स्वाहा वस्त्रम समर्पयामी. आता देवाला शुद्ध वस्तू अर्पण करा. एक पवित्र धागा घ्या आणि तो प्रभूच्या गळ्यात घाला. ओम भूर्भुवः स्वाहा यज्ञपवित्रम समर्पयामी. नंतर चंदन लावा. ओम भूर्भुवः स्वाहा. नंतर चंदन लावा. ओम भूर्भुवः स्वाहा गंधम समर्पयामी. यानंतर फुले अर्पण करा आणि फुलांचा हार घाला. आता देवाला धूप आणि दिवा दाखवा. ओम भूर्भुवः स्वाहा धूपम समर्पयामी. ओम भूर्भुवः स्वाहा दीपम समर्पयामी. आता नैवेद्य दाखवा. जे काही फळे, मिठाई, सुकामेवा किंवा साखरेची कँडी उपलब्ध असेल ते अर्पण करा. ओम नारायणाय नमः नैवेद्यम समर्पयामी. नंतर आचमनासाठी एक चमचा पाणी अर्पण करा. ओम भूर्भुवः स्वाहा आचमन्यम समर्पयामी. आता देवाला पानांचा नैवेद्य दाखवा. एक पान घ्या आणि ते अर्पण करा. त्यात 2 लवंगा, 2 वेलची आणि एक सुपारी टाका आणि देवाला अर्पण करा. ओम भूर्भुवः स्वाहा नारायणाय नमः. अर्पण केल्यानंतर देवाला प्रेमाने दक्षिणा अर्पण करा. ओम भूर्भुवः स्वाहा नारायणाय नमः शुभ दक्षिणा समर्पयामी. आता हात जोडून देवाला नमस्कार करा आणि प्रार्थना करा. हे देवा, आज आपण एकादशीची पूजा केली आहे आणि आपण उपवास करत आहोत. कृपया ही पूजा स्वीकारा आणि आम्हाला पूर्ण भक्तीने उपवास करण्याची शक्ती द्या. आता तुम्हाला कथा ऐकावी लागेल. नंतर देवाची आरती करा आणि नियमानुसार दिवस घालवा. नियमांमध्ये असे म्हटले आहे की उपवासाच्या दिवशी झोपू नये.
परांण्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी जागे व्हा, स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि पारण पूजा करा. पारण पूजा झाल्यानंतर फुले अर्पण करा. कोणत्याही उपवासाच्या यशासाठी क्षमतेची प्रार्थना खूप महत्त्वाची असते. देवाला पारणं अर्पण करा, ब्राह्मणाला दान द्या आणि नंतर विधीनुसार उपवास करा. येथे आम्ही तुम्हाला उपवास कधी ठेवावा आणि उपवास कधी सोडावा ते सांगतो. एकादशी तिथी 23 एप्रिल रोजी दुपारी 4:45 वाजता सुरू होत आहे आणि 24 एप्रिल रोजी दुपारी 2:32 वाजेपर्यंत चालेल. पंचांगानुसार 24 एप्रिल रोजी उपवास केला जाईल. एकादशी सूर्याच्या मुखापासून असल्याने हा दिवस गुरुवार असेल आणि द्वादशी देखील दुपारी 2:32 नंतर येईल. मग हे द्वादशीसह एकादशीचे व्रत होईल, म्हणून तुम्हाला 24 एप्रिल रोजी उपवास करावा लागेल. पूजेसाठी शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्तात असेल. पहाटे 4:30 ते 5:15 यानंतर सकाळ आणि संध्याकाळ 5:45 ते 6:15 ते 7:30 मिनिटांपर्यंतचा वेळ देखील खूप चांगला आहे. याशिवाय तुम्ही सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत पूजा देखील करू शकता. गुरुवारी राहू काळ असल्याने दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत पूजा करू नये. राहू काळाच्या काळात कोणत्याही प्रकारची पूजा सुरू करू नये. आता पराणाबद्दल बोलूया. पारणाचा मूळ नियम असा आहे की तो द्वादशी तिथीला सूर्योदयानंतर करावा, परंतु द्वादशी सुरू झाल्यानंतर पहिल्या 5:30मध्ये ते करू नये, कारण तो काळ निषिद्ध मानला जातो. कृपया हा नियम पाळा. हे नियम लक्षात ठेवून परारणाचा सर्वोत्तम आणि सुरुवातीचा काळ ठरवला जातो. 25 एप्रिल रोजी सकाळी 5:46 ते 8:23 या काळात पारण करावे. ते खूप शुभ आणि फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.